गडकरी साहेब असं ऊर्जावान व्यक्तिमत्व आहे की जे कधीच कोणाला राजकारणासाठी खोचकपणे बोलत नाही किंवा कोणाची पॉलिटिकल लाईन छोटी मोठी
मी डॉक्टर हेमकृष्ण शामराव बापू कापते, माननीय नितीनजी गडकरी या कार्यक्रमासाठी मुद्दामून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून आलेले होते आणि त्या मार्गदर्शनामुळे अनेक लोकांना एक प्रोत्साहन मिळालं.
आम्ही ऊस शेतकरी म्हणून इथे आलेले आहोत. नितीन गडकरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऊसाची शेती करण्याची इच्छा पुन्हा आमच्या मनात निर्माण झालेली आहे आणि आता याच्या
आम्ही धानाची शेती चालते, मक्याची शेती चालते आणि ऊसाची शेती चालते.
तुमची तर बागायती शेती आहे ना? भव्य शेतकरी मेळावा आणि
नुकसान नाही झालं, पण तरी पण शेतकऱ्याचं नुकसान झालं. जर आपल्या शेतकऱ्याला एकरी उत्पन्न वाढवायचे असेल तर ऊसाचं पीक असं आहे की पाऊस कमी झाला किंवा जास्त झाला तरी फरक पडत नाही. आपल्या इथे कोल्हापूर, सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्र, पुणे जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये एकरी 75 टन ते 100 टन ऊस होतो. माझ्याकडे मागच्या वर्षी एकरी 88 टन ऊस आला. आणि म्हणून ऊस तुम्ही लावला पाहिजे एवढं फक्त सांगायला मी आलो नाही. जर ऊस लावला असेल आणि लावणार असाल ते एकरी कमीत कमी 60 टनापेक्षा जास्त उत्पन्न झालं पाहिजे प्रत्येकाला, तर ऊस लावण्याचा अर्थ आहे. आज आपल्या इथे मी आपल्याला विश्वास करू इच्छितो की कारखान्याने 2500 रुपये टनाचा भाव जाहीर केलेला आहे. आपल्या विदर्भामध्ये 22 साखर कारखाने सुरू झाले, पण सर्व साखर कारखान्यांचं दिवाळ होतं, कारण साखरेचा धंदा आणि कारखाना.
बुलेट मॅन म्हणून प्रसिद्ध. काय म्हणाल सर, आज शेतकरी एवढा मेळावा झाला, नितीन गडकरी साहेब गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये वेळ काढून आले, तर काय काय बोलाल?
आज ही आमच्या म्हणजे आमच्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बाब होती की आदरणीय नितीनजी गडकरी आमच्या या तालुक्यात येऊन गेले आणि स्फूर्तपणे सर्व शेतकरी तालुक्यातले आले, ऐकलं आणि जो उत्साह शेतकऱ्यांना गरजेचा आहे तो उत्साह आणि प्रोत्साहन नितीनजी गडकरी सर्व शेतकऱ्यांना देऊन गेले. गडकरी साहेब असं ऊर्जावान व्यक्तिमत्व आहे की जे कधीच कोणाला राजकारणासाठी खोचकपणे बोलत नाही किंवा कोणाची पॉलिटिकल लाईन छोटी मोठी असलं म्हणजे काहीही ते बोलत नाही. ते नेहमी कामाचं बोलतात आणि आज सुद्धा त्यांनी आल्यानंतर अगदी फार कमी वेळामध्ये अतिशय चांगलं मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं आणि खऱ्या अर्थानं विचार केला तर शेतकऱ्यांना चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. आज परंपरागत पद्धतीने जो शेतकरी शेती करतो आहे तो दरवर्षी नुकसानीत जातो आणि कुठेतरी तंत्रज्ञानाची जी ॲडव्हान्स शेती आहे त्या तंत्रज्ञानाची जोड त्या शेतीला असणं अतिशय गरजेचं आहे आणि हेच वारंवार गडकरी साहेब आपल्या मार्गदर्शनामधून शेतकऱ्यांना सांगत असतात. आणि आम्ही म्हणजे आदरणीय
गोंदिया भंडारा जिल्ह्यातील किंवा विधानसभा साकोलीतील शेतकऱ्यांनी
हा, आम्ही सगळे शेतकरी त्यांचा आभार मानतो आणि जितके जास्तदा ते आमच्या भागामध्ये येऊ शकले तितकं चांगलं आहे.
त्यांच्याकडनं प्रोत्साहन घेऊन शेतकरी परत एकदा कामाला लागतील आणि ऊसाची जी लागवड आहे ती अधिक जास्त प्रमाणात या भागामध्ये होईल आणि त्या माध्यमातून चार अधिकचे पैसे धानाच्या म्हणजे धान सोडून समजा ऊस लावला तर चार अधिकचे पैसे त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये येतील. आताच मी काही कामं, प्रत्येक काम तर गडकरी साहेब स्वतः करू शकत, पण छोट्या लेवलवरती जे कार्यकर्ते काम करत असतात त्यांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेऊन किंवा पुढाकार घेऊन या शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याचा.
करू नाही शकत. हा, तिथं थोडा एक तालुक्यातील सर, आजच्या हा जो कार्यक्रम झाला शेतकरी मेळावा, किती जनतेला फायदा होईल असं काय मत आहे तुमचं?
आपली परंपरागत धान्याची शेती आहे. धान्याच्या शेतीसोबत जर आपण प्रगत पद्धतीने जरी ऊस लावलं आणि आज जे गडकरी साहेबांनी सांगितलं तंत्रज्ञान पद्धतीने शेतीचा वापर केला तर आपल्या भविष्यासाठी, आपल्या भविष्यात कुटुंबासाठी त्याचा नक्की फायदा होईल.
हेमकृष्ण कापगते डॉक्टर साहेब, सर नमस्कार. तर सर, आज जो मेळावा झाला शेतकऱ्यांचा, याचा फायदा कसा होईल जनतेला?
स्वतः मी एक शेतकरी आहे. मी डॉक्टर हेमकृष्ण शामराव बापू कापते माननीय नितीनजी गडकरी या कार्यक्रमासाठी मुद्दामून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून आलेले होते आणि त्या मार्गदर्शनामुळे अनेक लोकांना एक प्रोत्साहन मिळालं, उत्साह मिळाला आणि त्या पद्धतीनं त्यांनी जे त्या स्वतःच्या शेतामध्ये जे काही प्रयोग केले त्या प्रयोगाचा फायदा आपल्या भागातील शेतकरी सुद्धा करायला लागलेले आहेत, करू लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच फायदा होईल असं मला वाटतंय.
कसे होते माजी आमदार हेमकृष्ण कापगते सर, आता शेती किती आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 30 एकर शेती आहे, माझी स्वतःची आणि भावाची वेगळी 30 एकर.
आता घरी करता की बटाई ना?
नाही, मी बडेने दिलेली नाही, मी स्वतः घरी करतो. ॲडव्होकेट महेश भाऊ कापते आणि विवेक भाऊ कापते हे दोघेही मुलं मदत करतात आणि मी स्वतः कत्तलखान्यातून आणलेल्या गायीची सेवा सुरू आहे, त्याचा खत वापरतो, मूत्र वापरतो आणि हळूहळू रासायनिक खत कमी होईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न सुरू आहे.
आणि जमिनीला सुपीक बनवतो.
सभेतील जमिनीला सुपीक बनवणं सुरू आहे.
मी पतिराम कुसन पंचबुद्धे.
पंचभूतेची कशाची शेती करता आता?
मी ऊसाची शेती करत आहे.
किती एकराला ऊस आहे तुमचं?
3 एकराचा ऊस आहे.
3 एकराला. आता पहिला वर्ष आहे की
यापूर्वी मी 3-3 वर्ष 3 टर्म शेती केली आहे आणि एक एक वर्षाची गॅप देतोय मुद्दामच.
केली आहे? तर लोकांचं म्हणणं आहे की बाबा ऊसाचे पैसे भेटत नाही हप्ते.
अगदी खरं आहे.
तर त्याविषयी आता गडकरी साहेबांना काय किंवा का दिले आहे?
निवेदन दिले आहेत आणि शेतकरी बांधव या संबंधाने एकवटून निवेदन सादर करून ऊसाचे चुकारे जे उशिरा होतात ते लवकर व्हावेत किंवा 30 ते 45 दिवसामध्ये ते देण्यात यावेत, अशा प्रकारची आग्रही मागणी शेतकऱ्यांची आहे.
हा हा चुकारे. हा, आता मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3100-3200 रुपये रेट आहे टनाला, आपल्याकडे देऊन आले 2300, आज 1000 रुपयाचा डिफरन्स.
हो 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 हो.
याविषयी काय म्हणायचं तुम्हाला गडकरी साहेबांना?
ऊसाचे म्हणजे जे रेट आहे ते वाढले पाहिजे.
वाढलं पाहिजे.
शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था पाहिजे तशी सशक्त नाही.
हा,
आणि ती त्याचबरोबर ऊसाचं संरक्षण होणं महत्वाचं आहे. बऱ्याच अंशी शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे असं आपण म्हणतो, परंतु ती होत नाही. त्याचं कारण असं आहे की नैसर्गिक आपत्ती आणि वन्य प्राणी यांचा धुमाकूळ जास्त असतो,
हा, वन्य प्राण्याचे नुकसान झाल्यानंतर फॉरेस्टवाले पैसे देत नाही, तोही मुद्दा आज मांडणार आहे का तुम्ही?
ते देत नाही. हो बिलकुल.
सर, कशाची शेती करता तुम्ही?
आम्ही धानाची शेती चालतंय, मक्याची शेती चालते आणि ऊसाची शेती चालते.
तुमची तर बागायती शेती आहे ना?
बागायती शेती आहे.
आता मला सांगा, धानाची शेती आणि बागायतीची शेती आणि ऊसाची आहे, याच्यामध्ये डिफरन्स काय आहे?
कसं आहे, ऊस पीक हे असं पीक आहे का ज्याच्यामुळं पावसामुळं म्हणा कुठल्याही गोष्टीमुळं त्याला काही इजा पोहोचत नाही. आणि ऊस असा पीक आहे की ज्याला आपण बांबू म्हणू, बांबूची शेती जशी करतात त्यासारखी ऊसाची शेती आहे. आणि ऊसाच्या शेतीमध्ये हमखासपणे पीक आलेलं असतं.
आहोत हे सतीश कालेवाडा केसरवाडा धानाची शेती करतात. शेती परवडत नाही असा अनेक लोकांचा आरोप आहे, सरकार रेट नाही देत. त्याविषयी या मेळाव्यामध्ये काय तुम्हाला बोलावं असं वाटतं?
मला सत्य सत्य असं बोलावं असं वाटतंय की डुकरांमुळे ऊसाचं पीक होत नाही.
हा
आपण कुंपणही केला तर खालून डुकर उगजून कुंपणाला उगजून त्याला नष्ट करायचा प्रयत्न करतात.
हा,
ऊस हा भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वनामुळे परवडत नाही, वनामुळे.
वनामुळे आणि नुकसान भरपाई वेळेवर भेटत
आणि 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 दुसरी गोष्ट अशी की वाईल्ड लाईफ जे नावाचं जंगल आलेलं आहे त्याच्यामुळे ते हानिकारक शेतकऱ्याला ठरलेलं आहे.
हा,
आणि ताराच्या कुंपण सरकार लावते तर लोक तारा चोरून नेतात. त्यानंतर ते जे सौर ऊर्जेचे तारा आहेत ते चोरून नेतात, बॅटऱ्या चोरून नेतात.
हा प्रॉब्लेम आहे.
सर ठेकेदारी पद्धतीसारखं काम आहे.
तुमच्याकडे आता शेती किती आहे?
माझ्याकडे शेती एकूण 10.75 एकर आहे. मी 6 वर्ष ऊस.
भव्य शेतकरी मेळावा या ठिकाणी आलेले पोहऱ्याची काय नाव आहे?
डॉक्टर सुदाम शहारे.
शहारीची कशा करता आली इथं?
तर आज जो माणूस आहे ॲग्री याच्यातून जो मेळावा होऊन राहिलेला आहे, गडकरी साहेबांच्या विचारातून शेतकरी संपन्न व्हावा हा दृष्टिकोन ठेवून त्यांनी शेतीमध्ये बदल करावा त्या दृष्टीने त्याच्या मार्गदर्शन येण्याकरता मी आलेला आहे.
हा, आणि ऊस लावता की
या उष्ण लावा.
धानाची शेती आहे? जे उमरी गाव आहे, हे शेतकरी आहेत. काय म्हणण्यासाठी इथं मेळावा आहे?
हा मेळाव्यानिमित्त आम्ही ऊस शेतकरी म्हणून इथे आलेले आहोत.
हा
नितीन गडकरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ऊसाची शेती करण्याची इच्छा पुन्हा आमच्या मनात निर्माण झालेली आहे आणि आता याच्यानंतर आम्ही जास्तीत जास्त टनेज देण्याचा प्रयत्न करू व ऊसाच्या शेतीच्या मागे आम्ही सर्व शेतकऱ्यांना
हा हा प्रभू डोंगरवार आहे, ते तुमच्या गावचे आहेत का?
आणि आमचे रिश्तेदार आहेत
तर त्यांची शेती बघितली का ऊसाची?
बघितले.
माझं नाव अतुल देवाजी हातझडे.
किती एकरात आहे ऊस?
3 एकराला ऊस लागवड आहे.
तुम्ही तर कोवडी पाटील आहात.
हो, होळी पाटील.
आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये
ते हेच आहे की बा जास्तीत जास्त ऊसाला भाव द्या आणि कुठली म्हणजे कास्तकाराला अडथळा येणार नाही अशा पद्धतीने पेमेंटचं म्हणा, हे म्हणा, सगळं क्लिअर करा. आज परिस्थिती अशी आहे की आज हो, आज परिस्थिती अशी आहे की आज आम्ही ऊस.
म्हणजे वेळेवर चुकारे वेळेवर भेटायला पाहिजे. तर एकच निवेदन आहे की जे आहे वैनगंगा साखर कारखाना, तर गडकरी साहेबांच्या अनेक आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करेल की वेळेवर सुपाऱ्या व्हायला पाहिजे. सुपाऱ्या वेळेवर होत नसल्यामुळे हा.
कोणाच्या 30 पिकतो, कोणाच्या 35 पिकतो, कोणाची 25 पिकतो, कोणाच्या 50 पिकतो. ते काय निसर्गाची गोष्ट आहे. आपण ऊसाची लागवड केला ना, निसर्ग जरी कोपला तर आपली ऊसाची लागवड बहकतो. तर एका वर्षी बहकल्यानंतर ते 3 वर्षावर जातो. ह्या तुम्हाला शेतकऱ्याला माहित असेल.
एक पहिल्या वर्षी
100% असं नाही का कारखान्यामध्ये आपण काहीतरी टाकला ना तो 90% निघला का 100% निघला असं नाही शेतकरी. हा
गडकरी साहेबांचं म्हणणं आहे की ऊसाची शेत अशी आहे की ना पाण्याचा भीती जास्त ना कमी, ओला दुष्काळ ना काय फरक नाही.
नाही नाही, ऊसाची लागवड केल्यानंतर मी आता मागच्या वर्षी माझ्याकडे ऊसाची डिझाईन होती, मला 5 एकराला उचलायचा काम पडला तर मी 45,000 रुपयाचा ऊस घेतलो. पण लागवड झाल्यानंतर तो पाऊस आला, माझा पूर्ण ऊस बहकला.
आणि
पुन्हा 17,000चा ऊस घेऊन लागलो, पुन्हा पाऊस आला, ऊस बहकला.
रानडुकराचा काही आहे का त्रास?
रान डुकरायचा तर भरपूर त्रास आहे साहेब.
ते जंगल कापायची परमिशन मागायची आहे का तुम्हाला?
जंगल कापायचं, जंगलाचे फॉरेस्ट डिपार्टमेंटला काहीतरी शेतकऱ्याला नाही, शेतकऱ्याला का नाही परवानगी दिल्या पाहिजे.
अरे तो मुद्दा नाही, मराठवाडा पश्चिम तो विषय नाही. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जंगल नाही, त्याचा टार्गेट इकडे आहे विदर्भात.
हा नाही, आम्ही पाहितलं ना तिकडे जंगल नाहीच आहेत.
आहेत का?
पहाडी विभाग आहे, कोठाळी विभाग आहे, नाही झाडे आहेत ना झुडपं आहेत, पण तिकडे सुद्धा आम्हाला डुकरा दिसत.